हॅलो मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचा एक्सेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण फॉर्म्युला टॅब शिकणार आहोत. फॉर्म्युला टॅबचा जर आपण विचार करायला गेला एक्सेलमध्ये तर याच्यामध्ये बघा जेवढे तुम्हाला फॉर्म्युला दिसत आहेत, जसं फायनान्शियल झालं, logical, text, date and time, VLOOKUP वगैरे, रेफरन्स, ह्या सगळ्या फॉर्म्युला जर आपण विचार करायला गेला, एकूण जर पाहायला गेला तर एक्सेलमध्ये 450 पेक्षा जास्त फॉर्म्युले आहेत. ते एका व्हिडिओमध्ये काय 5 व्हिडिओमध्ये सुद्धा आपण <clears throat> त्याला शिकवू शकत नाही, व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याला शिकवू शकत नाही, कारण खूप सारे फॉर्म्युले आहेत मित्रांनो. बघू शकता तुम्ही इकडे जर बघितले तर बघा मोर फंक्शन्समध्ये मग बघा खूप सारे फॉर्म्युले याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेले आहेत. 450 पेक्षा जास्त फॉर्म्युले जर तुम्ही काउंट केले तर 450 पेक्षा जास्त फॉर्म्युले तुम्हाला एक्सेलमध्ये दिसून येतील. ते आपण एका व्हिडिओमध्ये नाही तर 5 व्हिडिओमध्ये सुद्धा कव्हर करू शकत नाही. त्याच्यामुळे फॉर्म्युला टॅबमधील हे जे फॉर्म्युले आहेत ते आपण कव्हर करू शकत नाही, परंतु त्याच्या विदाऊट जर वेगळे गोष्टी, वेगळे जे ग्रुप्स आहेत, वेगळे टूल्स आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. जसं आहे डिफाईन नेम्स, फॉर्म्युला ऑडिटिंग, त्याच्यानंतर आहे कॅल्क्युलेशन, शिवाय आपण इन्सर्ट फंक्शन आणि ऑटोसम, रिसेंट यूज ह्या सगळ्या गोष्टी शिकणार आहोत. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न घेता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात आधी आपण डिफाईन नेम पासून स्टार्ट करूया. आता डिफाईन नेम मधला सर्वात पहिला ऑप्शन आपण घेऊया डिफाईन नेम, त्याच्यानंतर नेम मॅनेजर, सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप एक एक शिकवणार आहे. बघा सर्वात आधी जर डिफाईन नेम्स, डिफाईन नेम मध्ये जर तुम्हाला बघा डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला लिहून येतोय डिफाईन अँड अप्लाय नेम्स, म्हणजे काय होते बघा, जस्ट प्रॉपर आपण एक एक्झाम्पल बघा. जसं मी आता कुठेतरी क्लिक करतो, जसं मी इथं क्लिक केलं, या सेलवरती क्लिक केलं तर याचं नाव काय आहे तुमच्या लक्षात आलं असेल, याचं नाव आहे I5, I5 नाव आहे. बघा तुम्हाला जर अशा प्रकारे नाव नसेल वाचता येत तर तुम्हाला इकडे सुद्धा दिसून जाणार नेम बॉक्समध्ये I5, किंवा मी इथे क्लिक करतोय तर काय आला K7. अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक सेलचं नाव दिसून जाईल. बट समजा मी असं सिलेक्ट केलं तर आता याचं नाव काय दाखवत आहे I3. आता I3 दाखवत आहे ते फक्त पहिल्या सेलचं दाखवतोय, परंतु मी एक रेंज सिलेक्ट केली आहे काहीतरी 5-6 रोची, तर त्याचं वेगळं नाव असायला पाहिजे ना. तर तेच नाव डिफाईन करण्यासाठी आपण डिफाईन नेम याचा वापर करतो, या टूलचा वापर करत असतो. बघा जस्ट आता एक्झाम्पल बघा, जसं मी याला सिलेक्ट केलं, ओके. आता हे इंग्लिशच्या सब्जेक्टची सगळ्यांची मार्क्स आहेत, तर याचं या सेल या रेंजचं जे नाव आहे बघा, सेल आणि रेंजमध्ये काय फरक असतो. सेल हा सिंगल बॉक्सला आपण म्हणतो आणि रेंज म्हणजे एखादी 4-5 बॉक्स मधून जर आपण सिलेक्ट करत असतो त्याला रेंज म्हणतो. ओके, आता मी हे जे रेंज सिलेक्ट केली 95 पासून 51 पर्यंत, याला काहीतरी नाव असायला पाहिजे, सपोज इंग्लिश नाव असायला पाहिजे. मग हा नाव आपण कुठून देणार, तर हे नाव देण्यासाठी आपण डिफाईन नेमचा वापर करतो. बघा सिम्पली तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे, डिफाईन नेम वरती क्लिक करायचं. बघा ऑटोमॅटिकली इंग्लिश आला. आता ऑटोमॅटिकली का बरं आला, कारण टॉप रो मध्ये इंग्लिश आहे म्हणून जे आपण सिलेक्ट केलं आहे, जो कॉलम सिलेक्ट केला आपण त्याच्या टॉप रो मध्ये जो नाव असेल तो तुम्हाला इथं दिसून येईल. ओके वरती क्लिक करायचं सिम्पली. त्याच्या खाली तुम्हाला रेफरन्स टू मध्ये दिसेल शीट 1. बघा शीट 1 मधून घेतलेला आहे B2 पासून B8 पर्यंत. बघा B2 पासून B8 पर्यंत तो घेतलेला आहे. सगळं आपल्याला याच्यामध्ये दाखवून देतोय. ठीक आहे, ओकेवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. जसं ओकेवरती क्लिक केलं त्याचं नाव बनलेलं आहे. नेम मॅनेजरमध्ये जाऊन तुम्ही ते बघू शकता. एकदा मी हे जे सिलेक्ट केले होते, मी क्रिएट केलेले होते, ते सगळे मी डिलीट करून घेतोय, म्हणजे तुमच्या नव्याने लक्षात येईल. ठीक आहे, बघा सिलेक्ट करून घेऊया आपण डिफाईन नेम्स इंग्लिश, ओकेवरती क्लिक करूया. सेम त्याच प्रकारे आपण मराठीचं घेतलं, मराठीला काहीतरी नाव दिलं, मराठी नाव दिलं. ठीक आहे, हिंदीला आपण हिंदी नाव दिलं. हे फक्त सब्जेक्ट आपण मार्क्स सिलेक्ट करतोय आणि त्यांना नाव देतोय. तुम्ही याच्यामधून नाव चेंज सुद्धा करू शकता. जस्ट एक्झाम्पल याचं मॅथ आहे, बघा मॅथ आलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये दुसरं सुद्धा ॲड करू शकता. मला तोच ठेवायचा म्हणून मी तोच ठेवणार. सेम त्या प्रकारे आपण सायन्सला घेतलं, डिफाईन नेम आणि सायन्सवर सिलेक्ट करून ओके. त्याच्यानंतर टोटलला सुद्धा आपण टोटल हाच नाव देऊया. ओके, आता हे सगळे नाव जे आपण क्रिएट केले ते आपल्याला दिसणार कुठं, तर नेम मॅनेजरमध्ये तुम्हाला बघा English, Hindi, Marathi, math, science, total हे सगळे नावं आपण नेम मॅनेजरमध्ये तुम्हाला दिसून येतील. आता याचा उपयोग कसं करायचं ते आपण शिकून घेऊया. जस्ट एक्झाम्पल, आता बघा जसं मला वाटतं की या इंग्लिशमध्ये प्रत्येकाला मिळून एकूण मार्क किती मिळाले आहेत ते मला इथे टाईप करायचे आहे. इथे मला त्याचं काय म्हणतात त्याला ॲडिशन करायचं आहे, सम करायचं आहे. ओके, तर मी काय करतो, simply is equal to sum open bracket, त्याच्यानंतर काय करतो आपण B2 पासून B8 पर्यंत, मग आपण काय करतो B2 colon B8 अशा प्रकारे टाईप करतो. मग आपली रेंज सिलेक्ट होते, मग आपण क्लोज ब्रॅकेट करतो आणि एंटर करतो. मग काय होते, आपल्याला त्याचा आन्सर मिळते. बट आता डिफाईन नेम केल्यामुळे आपल्याला तेवढी लॉंग स्टेप करण्याची गरज नाही. बघा मी इकडे तुम्हाला सांगतो, सिम्पल तुम्हाला is equal to type करायचं आहे, सम ओपन ब्रॅकेट करायचं आहे आणि आपण याला नाव काय दिलं, याला नाव दिलं होतं आपण इंग्लिश, इंग्लिश नाव दिलं होतं. तुम्ही सिम्पली ENG एवढं जरी टाईप केलं तरी खाली तुम्हाला सजेशनमध्ये दिसून येणार. मग तुम्हाला टॅब बटन प्रेस करायचे, क्लोज ब्रॅकेट करायचं आहे आणि एंटर करायचं आहे. बघा एंटर करण्याआधी बघा तुम्हाला ऑटोमॅटिकली ते सिलेक्ट झालेले दिसणार. जो आपण नाव दिला होता तो नाव जरी तुम्ही इथं टाईप केले किंवा त्या नावाचे 2-3 अक्षर जरी स्टार्टिंगचे टाईप केले तरी पूर्ण ते रेंज सिलेक्ट होऊन जाणार आणि एंटर केल्यानंतर तुम्हाला त्याचा आन्सर मिळून जाणार. याच्यामध्ये काय केलं आपण, एक रेंज आपण टाईप केली, त्याच्यामध्ये नाव बघा सेलचं नाव आणि कोलन म्हणजे तिथपासून तिथपर्यंत असं आपण टाईप केलं प्रॉपरली आणि त्याचा आन्सर आलाय. आणि सेम आन्सर आपल्याला अशाच प्रकारे सुद्धा आलाय. तर सोपा आपल्याला हा जातो ना, म्हणजे इथं काय करायला लागतं, एक एक शब्द आपल्याला टाईप करावा लागतो, त्या रेंजचं नाव टाईप करावं लागतो. आणि इथं काय असते, थोडं 2-3 वर्ड जरी तुम्ही टाईप केले तरी ऑटोमॅटिकली सगळी सेल ते रेंज जे सॉरी सगळी रेंज काय होणार, सिलेक्ट होऊन जाणार. मी याला सध्या आपण डिलीट करून घेऊया. ठीक आहे, डिलीट केलं मी. मी तुम्हाला दुसऱ्या कॉलमचा करून दाखवतो, जसं आपण हिंदीचा करून बघू. Is equal to sum open bracket, आता हिंदी मला करायचं आहे, HI जरी मी टाईप केलं, बघा इकडे सजेशनमध्ये आलेलं आहे, टॅप केलं मी, क्लोज ब्रॅकेट आणि एंटर. बघा ऑटोमॅटिकली त्याचं रेंज सिलेक्ट होऊन ऑटोमॅटिकली त्याचं आन्सर सुद्धा आलेलं आहे. I hope मित्रांनो तुम्हाला डिफाईन नेम आणि नेम मॅनेजर ह्या दोन गोष्टी लक्षात आलेल्या असेल. डिफाईन नेम कशासाठी वापरतात ते तुमच्या लक्षात नक्कीच आलेलं असेल. आता नेम मॅनेजरचा जर विचार करायला गेलं तर बघा त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण नावं जे काही आपण क्रिएट केलेले होते ते नावं तुम्हाला याच्यामध्ये शो होणार. सपोज तुम्हाला एखादी डिलीट करायचं, जसं मला टोटल ही जे रेंज आहे ते मला डिलीट करायची आहे, तर मी डिलीटवरती क्लिक करून याला डिलीट करू शकतो. ठीक आहे, किंवा एवढे सिलेक्ट करून डिलीट करू शकतो. शिवाय जर मला आता सायन्सची रेंज आहे ते मला एडिट करायची, तर एडिटवरती क्लिक करून आपण त्याचं नावसुद्धा चेंज करू शकतो किंवा त्याच्यामध्ये आपण रेफर्स टूमध्ये जाऊन याचे रेंजसुद्धा आपण चेंज करू शकतो. ओके, सध्या मी त्याला तेच ठेवणार. किंवा जसं मॅथ मला बघा आता एडिट झाला आणि डिलीट झाला. त्याच्यानंतर न्यू, मला नवीन रेंज सिलेक्ट करायची आहे, नवीन रेंजला नाव द्यायचं, तर न्यूवरती क्लिक करून त्याला मग नाव देऊया. जसं आपण सपोर्ट आता टोटल आपण डिलीट केलं होतं, टोटल आपण डबल बनवूया. ठीक आहे, टोटल नाव दिलं मी. त्याच्यानंतर इथे जायचं रेफर्सवरती, त्याच्यानंतर इथून सिलेक्ट करायचं जेवढी रेंज पाहिजे तेवढी, परत आपण त्याला ओके करू आणि इथं ओकेवरती क्लिक करू. बघा टोटल नाव परत म्हणजे टोटलची रेंज जी आहे ते आपण परत क्रिएट केली. तुम्ही न्यूवरतून क्लिक करू शकता किंवा डिफाईन न्यूवरून सुद्धा क्लिक करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही याचा वापर करू शकता डिफाईन नेम आणि नेम मॅनेजर. त्याच्यानंतरचा टूल आहे यूज इन फॉर्म्युला. आता यूज इन फॉर्म्युलाचा वापर काय असतो बघा, त्याचा डिस्क्रिप्शन आपण वाचून घेऊया. Choose a name use in this workbook and insert it into the current formula. बघा करंट फॉर्म्युल्यामध्ये बघा याचा वापर कशा प्रकारे केला जातो. यूज इन फॉर्म्युला, जसं आता बघा आपण प्रत्येकाला नाव दिलं आहे वेगवेगळे, याला या रेंजला इंग्लिश दिला, याला मराठी दिला आहे, हिंदी दिला आहे, मॅथ, सायन्स आणि याला टोटल या रेंज, अशा प्रत्येक कॉलमला आपण रेंजनुसार नाव दिलेलं आहे. आता बघा यूज इन फॉर्म्युला कोणत्या वेळेस काम करतो, जसं मी is equal to type केलं, यूज इन फॉर्म्युलामध्ये जायचं. आता कोणत्या रेंजला आपल्याला फॉर्म्युला लावायचा, जसं मला मराठीला लावायचं आहे, मराठीवरती क्लिक केलं, मग तुम्ही इथं क्लिक करून कोणता फॉर्म्युला लावायचा, जसं मला आपण करू सम टाईप केला, ओपन ब्रॅकेटमध्ये याला दिलं, ठीक आहे, आलं मराठी ऑटोमॅटिकली, क्लोज ब्रॅकेट केलं, क्लोज ब्रॅकेट नाही केलं तरी चालणार मित्रांनो. एंटरवरती क्लिक करायचं, त्याचं सम म्हणजे त्याचं ॲडिशन तुम्हाला इकडे मिळून जाणार. म्हणजेच काय आपण फॉर्म्युला कुठल्याही प्रकारे वापरू शकतो. ठीक आहे, यूज इन फॉर्म्युलावरती क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिकली येणार. बघा is equal to सुद्धा तुम्हाला टाईप करायची गरज नाही, ऑटोमॅटिकली आलेला आहे. मग इथं क्लिक करून फक्त तुम्हाला कुठला फॉर्म्युला लावायचा आहे, सम म्हणा, मिनिमम म्हणा किंवा जो कोणता मॅक्झिमम वगैरे, तुम्ही सगळे फॉर्म्युले याच्यामध्ये वापरू शकता यूज इन फॉर्म्युल्याचा वापर करून. I hope तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असेल. त्याच्यानंतर आहे क्रिएट फ्रॉम सिलेक्शन. आता क्रिएट फ्रॉम सिलेक्शनचं काय होतं बघा, जस्ट एक्झाम्पल, जसं आता आपण हा आपला पूर्णपणे टेबल आहे, क्रिएट फ्रॉम सिलेक्शन. आता टॉप रोनुसार तुम्हाला आन्सर व्हॅल्यूज पाहिजे आहे की लेफ्टनुसार, बघा जस्ट एक्झाम्पल आपण सिलेक्ट केलं सर्वात आधी, ठीक आहे, क्रिएट, आणि आता टॉप रोनुसार आपण ठेवूया आणि ओकेवरती क्लिक करूया. आता काय झालं बघा, नेम बॉक्समध्ये तुम्हाला इकडे दिसून येईल, एक मिनिट मित्रांनो, बघा मित्रांनो, आता क्रिएट फ्रॉम सिलेक्शनचा वापर कशा प्रकारे करतात. जस्ट आपण एक सिलेक्ट केला आहे, ठीक आहे. त्याच्या आधी बघा आपण जे काही नेम मॅनेजरमध्ये आपण नेम बनवून ठेवले होते ते सगळ्यांना मी सिलेक्ट करतो आणि डिलीटवरून डिलीट करून घेतो, कारण आपल्याला एकदम पूर्ण फ्रेश पाहिजे. ओके, आता बघा create from selection, just example आपण हा पूर्ण टेबल सिलेक्ट केला, ठीक आहे. टेबल सिलेक्ट केला आहे आता मी. तर टेबल सिलेक्ट केल्यानंतर क्रिएट फ्रॉम सिलेक्शनवरती क्लिक करतो. याच्यामध्ये बघा क्रायटेरिया काय म्हणते, तुम्हाला टॉप रोच्या नावाने सिलेक्ट करायचं आहे नेम मॅनेजर की लेफ्टच्या लेफ्ट कॉलमच्या. बघा लेफ्ट कॉलम म्हणजे हा झाला आणि टॉप रो म्हणजे हे झाला. आता मला कोणत्या नावाने बनवायचं आहे, ठीक आहे. एका वेळेस बघा डिफाईन नेम मधून काय करतो आपण, एक एक सिंगल सिंगल बनवत होतो. आता तसं नाही येणार, आता डायरेक्टली पूर्ण एका वेळी होणार. बघा टॉप रो वरती मी राईट करतोय, बाकी सगळे अनचेक आहे. ओके वरती क्लिक केलं. आता नेम मॅनेजरमध्ये जाऊन जर तुम्ही बघाल तर ऑटोमॅटिकली सगळेच्या सगळे जे रेंज होते ते ऑटोमॅटिकली सिलेक्ट झालेले आहे, ठीक आहे. म्हणजे क्रिएट झालेलं आहे, नेम डिफाईन नेम त्याचा क्रिएट झालेला आहे. जस्ट एक्झाम्पल मी परत सिलेक्ट करतोय, क्रिएट फ्रॉम सिलेक्शन वरती क्लिक करतोय. आता टॉप रो आपण कॅन्सल करूया आणि लेफ्ट कॉलम वरती क्लिक करूया. लेफ्ट कॉलम वरती सिलेक्ट आहे, ओके वरती क्लिक केलं आपण, याला यस वरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता नेम मॅनेजर वरती क्लिक केलं तर आता काय झालं, टॉप रो जे तर होतेच होते, आता लेफ्ट कॉलम वरून सुद्धा बघा इकडे तुम्हाला दिसेल Pranali science, sorry Pranali Paras Nayan name math वगैरे. बघा इकडे सगळे तुमचे सिलेक्ट झाले लेफ्ट कॉलमचे. तर अशा प्रकारे तुम्ही क्रिएट फ्रॉम सिलेक्शन म्हणजे जे सिलेक्ट केलं आहे आपण भाग त्याच्यापासून सुद्धा क्रिएट करू शकतो टॉप रो अथवा लेफ्ट कॉलमच्या माध्यमातून. ठीक आहे मित्रांनो, बघा डिफाईन नेम हा ग्रुप आपला पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला मी इकडे दाखवतो, बघा एवढा जो ग्रुप होता आपला तो पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे. समोरचा ऑप्शन म्हणजे काय, फॉर्म्युला ऑडिटिंग. बघा आता ऑडिट करणे म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, ऑडिट करणे म्हणजे होते चेक करणे. आता चेक करण्यासाठी बघा सिम्पली बघा मित्रांनो, आता आपल्याकडे जी शीट आहे ते एकदम छोटी शीट आहे. होऊ शकते ज्यावेळेस तुम्ही एकदम मोठ्या शीटवरती काम करता तिथे खूप सारे फॉर्म्युले वापरता, खूप सारे त्याच्यामध्ये ट्रिक्स वापरता, तर त्यावेळेस कुठे ना कुठे काही ना काही एरर येऊ शकतो. तर तोच एरर चेक करण्यासाठी आपल्याकडे ग्रुप दिलेला आहे फॉर्म्युला ऑडिटिंग. एखाद्या फॉर्म्युल्यामधला आपल्याला एरर चेक करण्यासाठी आपल्याकडे हा ग्रुप असतो, याच्यामध्ये वेगवेगळे टूल्स आहेत. बघा मित्रांनो, बघा जस्ट एक्झाम्पल, आता आपल्याकडे तर काही एरर आलेला नाही आहे, परंतु तुम्हाला शिकवण्यासाठी मी काहीतरी एरर दाखवतो. जसं हा देवांग नावाचे जे रो आहे त्याच्यामध्ये बघा काय केलं आहे. जस्ट एक्झाम्पल आपण परत मी तुम्हाला फॉर्म्युला त्याच्यामध्ये टाईप करून दाखवतो, ठीक आहे. त्याच्यामध्ये जसं आपण is equal to type केला, त्याच्यानंतर हा रो हा सेल सिलेक्ट केला, प्लस हा plus Hindi plus math plus science केला आपण सगळे त्याच्यामध्ये जे मार्क्स जे आहेत ते सगळे सिलेक्ट केला आणि एंटर केला. यस वरती क्लिक करूया ऑटो करेक्शनमध्ये. बघा आता या सगळ्यांची जे टोटल आहे ते आपण इथे घेतलेली आहे. आता तुम्हाला एक एरर दाखवण्यासाठी मी इथं एक व्हॅल्यू टाईप करतो, ठीक आहे. आता सॉरी, हे सगळे व्हॅल्यूज आहेत 89, 44, 88, 67 आणि 77. याच्यामध्ये समजा मी कुठेतरी एक टेक्स्ट ॲड केलं तर काय होणार, त्याच्यामध्ये व्हॅल्यूचा एरर येऊन जाणार. आता हा एरर आता तुम्हाला इथं डायरेक्टली दिसत आहे, परंतु मोठी जर तुमची शीट असेल, खूप हजारो हजारो 10,000ची समजा रोची शीट असेल तर तुम्हाला तो एरर डायरेक्टली दिसणार नाही, मग तुमचे सगळे व्हॅल्यू चुकत असतील. तर तशा वेळेस काय करायचं बघा, एरर चेकिंगसाठी बघा जस्ट एक्झाम्पल एरर चेकवरती क्लिक करायचं, एरर चेकिंगवरती क्लिक करायचं. आता मग नंतर काय होतं बघा, error in cell G5, G5 मध्ये एरर येत आहे बघा, बरोबर आहे का? व्हॅल्यूज जिथं एरर आलेला आहे G5, बघा इकडे सुद्धा तुम्हाला दिसत आहे G5 मध्ये एरर आलेलं आहे. मग इकडे तुम्हाला दिसते कोणत्या कोणत्या रोज कोणत्या कोणत्या सेल त्याच्यामध्ये सिलेक्ट आहे. त्याच्यानंतर एरर इन व्हॅल्यू तुम्हाला दिसून येते की व्हॅल्यूमध्ये एरर आला आहे. Value use in the formula is of the wrong data type. Data type बघा दोन प्रकारचे असतात, त्याच्यामध्ये एक असते व्हॅल्यू आणि दुसरं असते टेक्स्ट. तर आपण टेक्स्ट टाईप केलेला आहे, त्याच्यामध्ये व्हॅल्यूच्या याच्यामध्ये टेक्स्ट टाईप केलेला आहे म्हणून तो एरर आलेला आहे असं आपल्याला मायक्रोसॉफ्ट एक्सेल सांगत सुद्धा आहे. ठीक आहे, मग इग्नोर तुम्ही करू शकता एकतर, किंवा एडिट इन फॉर्म्युला बारमध्ये करू शकता, म्हणजे फॉर्म्युला बारमध्ये जाऊन तुम्ही एडिट करू शकता, किंवा त्याच्यामध्ये शो कॅल्क्युलेशन स्टेप करू शकता, किंवा हेल्प इन this error सुद्धा करू शकता. हेल्प इन this error केल्यानंतर तुमच्या समोर एक डायलॉग बॉक्स ओपन होईल, त्यासाठी तुम्हाला नेट कनेक्ट पाहिजे. ठीक आहे, सध्या आपण त्याला क्लोज करून घेऊया. तर ऑप्शनचा वापर करून तुम्ही इकडे परत आपल्याकडे काही ऑप्शन्स असतात त्याच्यामधून सुद्धा तुम्ही करू शकता. ठीक आहे, किंवा रिझ्यूमवर क्लिक करून आपण नेक्स्ट नेक्स्ट सुद्धा करू शकतो. ठीक आहे, नेक्स्ट नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला एरर तुम्ही इथून म्हणजे शोधून बघा, एरर चेकिंगचा फार कशासाठी असतो, एरर फक्त आपल्याला शोधायचा असतो, नंतर तुम्ही त्याच्यामध्ये चेंजेस करू शकता. जर आपण चेंजेस केला त्याच्यानंतर ऑटोमॅटिकली बघा सगळं काही जशा तसं टोटल आलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एरर चेकिंगचा वापर करू शकता. नंतर आहे शो फॉर्म्युला. आता शो फॉर्म्युला कशासाठी बघा, इथे या शीटमध्ये कुठे कुठे फॉर्म्युला लावलेला आहे ते सगळं शो होण्यासाठी आपण शो फॉर्म्युलाचा वापर करतो. शो फॉर्म्युल्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली बघा हे थोडे लांब झालेले आहे आणि इकडे शेवटच्या याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की टोटलच्या ज्या कॉलममध्ये आपण कोणते कोणते फॉर्म्युले वापरले आहे ते सगळे याच्यामध्ये दिसून येतील. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही याचा वापर करू शकता. कशाचा? शो फॉर्म्युलाचा, म्हणजे तुम्हाला फॉर्म्युले पाहण्यासाठी, म्हणजे आपल्या शीटमध्ये कुठे कुठे फॉर्म्युले वापरलेले आहेत ते पाहण्यासाठी आपण शो फॉर्म्युलाचा वापर करू शकतो. सिंपल तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, तुम्हाला सगळे फॉर्म्युले शो होऊन जाणार. परत त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर ते हाईड होऊन जाणार. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. नंतर आहे ट्रॅक प्रेसिडेंट. आता ट्रॅक प्रेसिडेंट कशासाठी असतो बघा, जस्ट एक्झाम्पल या आता बघा हा कोणता सेल आहे G3. आता G3 मध्ये जो आपण फॉर्म्युला वापरला is equal to समजा ते कोणत्या कोणत्या रो पासून मिळाला, कोणत्या कोणत्या सेल पासून मिळालेला आहे, कोणत्या रो पासून मिळालेला आहे ते पाहण्यासाठी आपण ट्रॅक प्रेसिडेंट नावाचा टूल वापरतो. ट्रॅक प्रेसिडेंटवर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला दिसून येईल एक ब्ल्यू कलरचा ॲरो आलेला आहे आणि कुठपासून कुठपर्यंत आणि कुठे त्याचा आन्सर आलेला आहे ते सुद्धा तुम्हाला दिसून येईल. बघा इथे त्याचा आन्सर आलेला आहे म्हणून, आणि स्टार्ट कुठपासून झाला आहे या 41च्या सेलपासून झाला आहे म्हणून इथपासून ते इथपर्यंत आपल्याला पूर्णपणे ॲरो दिसत आहे. जसं मी इथं क्लिक केला ट्रॅक प्रेसिडेंट याच्यावरती क्लिक केलं बघा याचं दाखवतोय, याच्यावर क्लिक केलं याचं दाखवतोय. तर अशा प्रकारे सगळ्यांचा आन्सर तुम्हाला इथं दाखवून देणार. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता रिमूव्ह ॲरोजवरती क्लिक करून त्यांना रिमूव्ह करू शकता. नंतर आहे ट्रॅक डिपेंडंट्स. आता ट्रॅक डिपेंडंट्स कसं, जसं मी आता याच्यावरती क्लिक केलं मग यात हा कोणत्या फॉर्म्युल्यामध्ये वापरला आहे, कुठल्या सेलमध्ये वापरलेला आहे ट्रॅक प्रेसिडेंट, तर बघा हे जे सेल आहे ते या फॉर्म्युल्यामध्ये म्हणजे इथे वापरलेलं आहे. सपोज तुम्ही जस्ट एक मी रिमूव्ह करतोय, एक जसं गृहीत पकडा, जसं आता याला कट करून कंट्रोल एक्स करून इथे ठेवतो, कंट्रोल व्ही केलं. आता बघा मला वाटतं की हा 89 हे जे सेल आहे हे कुठे वापरलेली आहे, म्हणजे कोणत्या फॉर्म्युल्यात वापरले आहे, कुठल्या सेलमध्ये वापरलेली आहे. ट्रॅक डिपेंडंट्सवर क्लिक करतो. आता काय झालं, इथपासून ॲरो डायरेक्टली इथं आलं. ठीक आहे, म्हणजे काय या सेलमध्ये याचा वापर केलेला आहे, कुठल्या याचा वापर कुठे केला आहे ते पाहण्यासाठी आपण ट्रॅक डिपेंडंट्सचा किंवा ट्रॅक प्रेसिडेंटचा वापर करत असतो. रिमूव्ह ॲरोजवरती आपण क्लिक करूया, परत त्याला कंट्रोल एक्स करून आपल्या ठिकाणी ठेवून देऊया. ठीक आहे, बघा आपलं ट्रॅक प्रेसिडेंट झालं, ट्रॅक डिपेंडंट झालं, रिमूव्ह एरोज झालं, शो फॉर्म्युला तुम्हाला समजलं, एरर चेकिंग समजलं. आता इव्हॅल्युएट फॉर्म्युला काय, इव्हॅल्युएट फॉर्म्युला अगदी सेम आहे, त्याचा काही फारसा वापर होत नाही. बघा इव्हॅल्युएट फॉर्म्युलावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला फक्त एवढं दिसणार, आपण जसं या फॉर्म्युला म्हणजे इथं फॉर्म्युला वापरला आहे ना, तर इथे कोणता formula is equal to sum B6 पासून F6 पर्यंत वापरलेला आहे ते दिसणार. इव्हॅल्युएट केल्यानंतर त्याचा अँसर किती आलाय ते सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये दिसून येणार. बस त्याचा तेवढाच वापर होतो, बाकी काही वापर होत नाही इव्हॅल्युएट फॉर्म्युलाचा. तर बघा डिफाईन नेम्स आणि फॉर्म्युला ऑडिटिंग हे आपले दोन झालेले आहेत. त्याच्यानंतर आहे वॉच विंडो आणि कॅल्क्युलेशन. आता वॉच विंडो मला बघा फॉर्म्युला बार फॉर्म्युला टॅबमधील सगळ्यात माझा आवडता आणि सगळ्यात चांगला महत्त्वाचा वाटलेला एकच टूल म्हणजेच काय, वॉच विंडो. बाकी सुद्धा यूजचे आहेत मित्रांनो, असं नाही. बघा वॉच विंडो कोणत्या उपयोगात पडतो. सपोज आपण शीटमध्ये जाऊया, मी एक वेगळी शीट तुम्हाला त्याच्यामध्ये क्रिएट करून ठेवलेली आहे शिकवण्यासाठी. बघा लक्ष द्या, थोडं आपण झूम करून घेऊया. इथं काय दिलं आहे, एम्प्लॉय नेम, अटेंडन्स आणि सॅलरी, म्हणजे एम्प्लॉईचे नाव दिलेले आहेत की आता मी डबल डबल तेच तेच नाव टाईप केलेले आहे. ठीक आहे, आणि अटेंडन्स म्हणजे कोण किती दिवस आला आणि त्याची सॅलरी किती पडली, हे सगळं आपण त्याच्यामध्ये दिलेलं आहे. सपोज बघा आता एका महिन्याचे अटेंडन्सवरून हे घेतलेलं आहे सगळं मी, 30, कोणी 30 दिवस आला, कोणी 25, कोणी 21, कोणी 27, कोणी 26. आता बघा याचे जे अँसर्स आहेत बघा याला आपण हां आता बघा कोण किती दिवस आले त्याच्यानुसार त्यांची सॅलरी आहे आणि टोटलमध्ये किती पैसे पूर्ण एम्प्लॉयला जाणार आहेत हे त्याची टोटल आहे. आता सपोज बघा ही जी अटेंडन्स आहे ही समजा चुकीची आहे, तुमच्या बॉसने तुम्हाला नवीन अटेंडन्स आणून दिली आणि तुम्हाला म्हटलं की याच्यामध्ये एडिट करून घ्या, तर आता मी आता एडिट करायला बसलो, जसं याची 30 नसून याची समजा 26 आहे, किंवा याची आहे 25. आता जे आपण त्याच्यामध्ये एंटर करतो व्हॅल्यूज, नवीन व्हॅल्यूज, ते व्हॅल्यूज एंटर केल्यानंतर इकडे सॅलरीमध्ये फरक पडतोय, बट खाली सुद्धा त्याच्यामध्ये फरक पडतोय की नाही हे पाहण्यासाठी आपण काय करावं लागतं आपल्याला, परत त्याला स्क्रोल करून आपल्याला परत त्याच्यामध्ये बघावं लागतंय. आता हे छोटीशी शीट आहे म्हणून ठीक आहे, बट समजा तुमच्याकडे 10,000 एम्प्लॉय, एक मोठी कंपनी आहे समजा, तिथं तुम्ही डेटा एंट्री वर्कसाठी आहात आणि समजा 10,000 एम्प्लॉयचा जर आपल्याला डेटा पाहायचा, मग सगळ्यात खाली आपल्याला दिसते ना टोटल, सगळ्यात खाली असते, बरोबर. आता हे किती आहेत, 22 फक्त रोज आहेत म्हणून ठीक आहे, बट समजा हे 10,000 असले तर 10,000 तुम्ही स्क्रोल करत बसणार का रोज? तर त्याच्यासाठी वापर करण्यात येतो वॉच विंडोचा. वॉच विंडोचा वापर बघा, सिम्पली मला ही व्हॅल्यू बघायची आहे म्हणून मी या व्हॅल्यूच्या सेलवरती सिलेक्ट केलं आणि वॉच विंडोवरती क्लिक केलं. तर वॉच विंडोवरती क्लिक केल्यानंतर ॲड वॉचवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही ॲड वॉच करता परत तुम्हाला एक चान्स देतो याच्यामध्ये काही चेंज करायचं आहे का, आपल्याला तोच ठेवायचा आहे. ॲडवरती क्लिक केलं मी आणि काय केलं बघा, वॉचची एक विंडो आलेली आहे. आता या विंडोमध्ये तुम्हाला डायरेक्टली दिसून येणार बघा, व्हॅल्यूजमध्ये फॉर्म्युला कोणता वापरला आहे ते सुद्धा दिसत आहे, सेल कोणती आहे ते सुद्धा दिसत आहे, शीट कोणती आहे बघा, शीट 2, हे शीट 1 झाली, शीट 2 मध्ये आपण बुक कोणता आहे ते सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये दिसून येतोय. आता बघा याच्यामध्ये <clears throat> बघा जसं मी इथं काही चेंजेस करतोय, जसं आता 21 आहे, मी याला केलं 26, आधी याची व्हॅल्यू बघून बघा काय आहे 1,70,829. जसं मी इथं 26 केलं आणि एंटर केलं, आता काय झालं 1,72,494, म्हणजे काय चेंजेस झाला आणि ते चेंजेस आपल्याला स्क्रोल डाऊन करून बघायची गरज नाही, तुम्हाला डायरेक्टली इथेच बघू शकता. किंवा तुम्हाला असं वाटतं की हे जे विंडोज आहे ते मला इथं डायरेक्टली सेट झाले पाहिजे, तर सिम्पली त्याला सिलेक्ट करून बिलकुल बघा काय केलं मी, फक्त काय केलं लेफ्ट क्लिक प्रेस करून ठेवला आणि त्याला ड्रॅग करून या कोणत्यामध्ये जरी तुम्ही आणले कोपऱ्यामध्ये तरी पण तुमच्या डायरेक्ट एक्सेलमध्ये ते सेट होऊन जाणार आणि तुम्हाला डायरेक्टली इथं तुम्हाला व्हॅल्यूज दिसत राहणार. परत काढण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे त्याला ड्रॅग अँड ड्रॉप करू शकता. तर बघा अशा प्रकारे मित्रांनो वॉच विंडोचा वापर होतो, त्याला तुम्ही डिलीट सिलेक्ट करून डिलीट वॉच सुद्धा करू शकता आणि ॲड वॉच करून तुम्ही पुन्हा दुसरे ॲड सुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे होता आपला वॉच विंडो. खूप महत्त्वाचा टूल आहे मित्रांनो वॉच विंडो. त्याच्यानंतर आहे कॅल्क्युलेशन ऑप्शन. आता कॅल्क्युलेशन ऑप्शनचा वापर तुम्ही कशा प्रकारे कराल बघा, कॅल्क्युलेशन ऑप्शन जस्ट सपोज एक विचार करा, टोटल काढलेले आहेत, आपण प्रत्येक ठिकाणी फॉर्म्युला वापरला का नाही, मी परत तुम्हाला करून दाखवतो. आपण काय केलं, पहिल्या ठिकाणी फॉर्म्युला वापरला is equal to sum open bracket, त्याच्यानंतर आपण हा पूर्ण सिलेक्ट केले एक रेंज, त्याच्यानंतर क्लोज ब्रॅकेट आणि एंटर. इथे आपण मॅन्युअली टाईप केलं फॉर्म्युला, बट बाकी सगळ्यांना आपण काय केलं ड्रॉप अँड डाऊन केलं आणि सगळे फॉर्म्युले ऑटोमॅटिकली आलेले आहेत, ते तिथून तिथून पिकअप केले व्हॅल्यूज आणि इथे त्याचे अँसर टोटल म्हणजे सम जे ॲडिशन आहे ते सगळे इथं आलेले आहे. बट हे काय झालं, हे झालं ऑटोमॅटिकली पद्धत, ठीक आहे. जसं कॅल्क्युलेशन ऑप्शनमध्ये तीन ऑप्शन असतात, ऑटोमॅटिक, ऑटोमॅटिक एक्सपेक्ट्स for data tables आणि दुसरा आहे मॅन्युअल, सॉरी तिसरा आहे मॅन्युअल. तर अशा प्रकारचे तीन ऑप्शन असतात. सर्वात आधी तर ऑटोमॅटिक आणि मॅन्युअल ह्या दोन गोष्टी आपण समजून घेऊया. आता हे कसं झाले, हे पूर्णपणे काय आहे, ऑटोमॅटिक आलेले व्हॅल्यूज आहेत. बट सपोज असा विचार करा, याला डिलीट करूया आपण आणि काय करू आपण इथून मॅन्युअल करूया. याला तर आपण मॅन्युअली केलं, आता इथं ऑप्शन काय सिलेक्ट केलं आपण, मॅन्युअल हा ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे. आता जसं मी याला ड्रॉप करेल, ड्रॅग अँड ड्रॉप करेल तर काय होईल, सेम व्हॅल्यू त्याच्यामध्ये येणार. कारण इथं काय कॅल्क्युलेशन ऑप्शनमध्ये मी काय सेट केला आहे, मॅन्युअली केला आहे. जोपर्यंत मॅन्युअली मी प्रत्येक याला करत नाही तोपर्यंत तीच व्हॅल्यू रिपीट होणार, दुसरी व्हॅल्यू येणार नाही. समजा तुम्हाला एक्सेलमध्ये कधी प्रॉब्लेम आहे तर तुम्ही होममध्ये आहात आणि काही तुम्ही टोटल वगैरे करत आहात, ठीक आहे, आणि त्या टोटल असो किंवा कोणता फॉर्म्युला असो, तुम्हाला जर सेम सेम व्हॅल्यू दिसत आहे तर समजून घ्या की फॉर्म्युला बारमध्ये जाऊन कॅल्क्युलेशन ऑप्शनमध्ये मॅन्युअल सिलेक्ट झाला आहे, त्याला ऑटोमॅटिक करायची गरज आहे. आता असं झाल्यानंतर तुम्ही त्याला करेक्ट कशा प्रकारे करा, सिम्पल तुम्हाला कॅल्क्युलेट नाववरती क्लिक करायचं आहे, मग काय होईल, ऑटोमॅटिकली त्यांचे सगळे हे येऊन जाणार आणि कॅल्क्युलेशन ऑप्शनमध्ये सुद्धा ऑटोमॅटिक तुम्हाला सिलेक्ट करून तुम्ही करू शकता. तर बघा अशा प्रकारे त्याचा वापर करू शकता कॅल्क्युलेशन ऑप्शनमध्ये ऑटोमॅटिक आणि मॅन्युअल. मॅन्युअलवरती जर तुम्ही क्लिक केले तर काय होणार, ते सगळे जे अँसर आहे ते मॅन्युअली तेच तेच येणार. ठीक आहे, आपण जे तर मॅन्युअली टाईप केलाय आणि जो अँसर आलाय तोच अँसर प्रत्येक ठिकाणी तो रिपीट रिपीट होणार. आणि जर तुम्ही त्यालाच ऑटोमॅटिक जर केले तर ऑटोमॅटिकली सगळे अँसर त्याच्यामध्ये येऊन जाणार. तर अशा प्रकारे वापर असतो ऑटोमॅटिक आणि मॅन्युअलचा. आणि हा जो मधातला ऑप्शन आहे automatic aspects for data table, तर हा जो ऑप्शन आहे हा आपल्याला डेटा या टॅबमध्ये शिकायचा आहे, म्हणून तो सध्या आपण ठेवूया. सध्या आपण फॉर्म्युलाचाच विचार करूया. ठीक आहे, कॅल्क्युलेट नाव तुम्हाला समजलं. आता कॅल्क्युलेट शीट, आता बघा जस्ट आता ही जी शीट आहे हीच शीट समजा डबल कॉपी करूया आपण. हा जो टेबल आहे त्याला मी कॉपी केला आणि परत एक शीट ॲड केलं, ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये पेस्ट केलं. ठीक आहे, याला मी थोडा अरेंज करून घेतो फास्टमध्ये, जास्त काही अरेंज नाही करू मित्रांनो, कारण व्हिडिओ फार लंबा होत चाललेला आहे. बघा आता असं होऊ शकते, याच्यामध्ये मी त्याला एस्केप करून घेतलं, याच्यामध्ये आपण करूया मॅन्युअली करून घेऊया. ठीक आहे, मॅन्युअलवरती मी क्लिक करतोय आणि याला मॅन्युअली केलं, याला सुद्धा आपण काय करू, मॅन्युअली करू. ठीक आहे, आता बघा दोन्ही आपण मॅन्युअली केलेलं आहे. आता मला करेक्ट करायचं आहे याच्यामध्ये, तर काय करणार मी, कॅल्क्युलेट नावावरती जर आपण क्लिक केलं तर इथून सुद्धा करेक्ट होणार आणि इथून सुद्धा करेक्ट होणार, दोन्ही शीटवरून करेक्ट होणार. आणि कॅल्क्युलेट शीटवरतून जर मी कॅल्क्युलेट शीटवरती क्लिक केलं तर फक्त जे शीट माझे सुरू आहे त्याच शीटवरती करेक्ट होणार, दुसऱ्या शीटवरती करेक्ट होणार नाही. जस्ट सपोज बघा शीट 1 वरती मी क्लिक केलं, कॅल्क्युलेट शीटवरती मी क्लिक केलं, तर आता काय झालं, या शीटमध्ये जे काही होतं ते सगळं ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट झालं. बट शीट 3 वरती काय झालं, ते जसेच्या तसे आहे. बट सपोज आता मी अंडू करतोय, बघा <clears throat> undo केलं, याला सुद्धा आपण मॅन्युअली करून घेऊया.
ठीक आहे, मॅन्युअल केलं आणि याला सुद्धा आपण मॅन्युअली केलं. ठीक आहे, दोन्ही याला मॅन्युअली केलं. आता शीट कॅल्क्युलेट शीट तर तुम्हाला समजलं, म्हणजे जे शीट सुरू आहे त्याच शीटमध्ये कॅल्क्युलेट झालं. बट कॅल्क्युलेट नावावर तुम्ही क्लिक केलं तर याचा सुद्धा होणार आणि बघा इकडे सुद्धा ऑटोमॅटिकली झालेलं आहे, आपल्याला बघायची सुद्धा गरज नाही. ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट नावावर क्लिक केलं म्हणजे जेवढे काही मॅन्युअली झाले ते सगळे ऑटोमॅटिकवरती सेट होऊन जाणार. तर अशा प्रकारे तुम्ही वापर करू शकता या कॅल्क्युलेशन या ऑप्शनचा. तर मित्रांनो, I hope तुम्हाला नक्कीच समजलं असेल आजचं जे काय होतं ते डिफाईन नेम, फॉर्म्युला ऑडिटिंग आणि कॅल्क्युलेशन. आणि विचार करायला गेलं इन्सर्ट फंक्शनचा, तर इन्सर्ट फंक्शन बघा मित्रांनो, इथून तुम्ही कोणतेही फंक्शन इन्सर्ट करू शकता, कोणतेही फॉर्म्युले इन्सर्ट करू शकता. ॲड्रेस, टेक्स्ट, अँड, if. आता बघा अँड, if, त्याच्यानंतर सम, काउंट वगैरे, हायपरलिंक, ॲव्हरेज, हे सगळे फॉर्म्युले मी मागच्या व्हिडिओमध्ये शिकवलेले आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ नाही बघितले असणार तर मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या पूर्ण जेवढे काही आतापर्यंतचे व्हिडिओ बनले आहेत, 11-12 जे काही व्हिडिओ बनलेले आहेत ते सगळे व्हिडिओची लिंक मी दिलेली आहे, त्या प्लेलिस्टची लिंक मी दिलेली आहे, ते व्हिडिओ नक्की बघा. तुम्ही एक्सेलमध्ये नवीन असाल तर अगदी सुरुवातीपासून मी त्याच्यामध्ये शिकवलेलं आहे. ऑटोसममध्ये बघा मित्रांनो, सगळे फॉर्म्युले मी शिकवलेले आहेत, sum, average, count number, maximum, minimum, हे सगळे ऑप्शन आपण शिकवलेले आहे. रिसेंटली यूजमध्ये जे काही आपण रिसेंटली यूज केलेले आहेत ते सगळे तुम्हाला फॉर्म्युले दिसून येतात. आता फायनान्शियल, लॉजिकल बघा इथं खूप सारे फॉर्म्युले असतात, तुम्हाला मी आधीच सांगितलं एवढे सारे फॉर्म्युले कव्हर करणे शक्यच नाही, त्याच्यामुळे आपण ते घेऊ शकत नाही. ठीक आहे, याच्यापैकी तुम्हाला जर पर्सनली कोणता फॉर्म्युला खूप महत्त्वाचा आहे आणि तो तुम्हाला शिकायचा आहे तर तुम्ही मला कमेंट करू शकता. जर तुम्ही कमेंट कराल तर मी नक्की त्या फॉर्म्युल्यावरती पर्सनली, जसं तुम्हाला फॉल्स हा फॉर्म्युला पाहिजे तर मी फक्त पर्सनली त्याच फॉल्स या फॉर्म्युल्यावरती पर्सनली व्हिडिओ बनवणार मित्रांनो, बट सगळ्या फॉर्म्युल्यावरती व्हिडिओ बनवणे शक्य नाही. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी इम्पॉर्टंट वाटला असेल तरी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जशी तुमची हेल्प झाली तशी सर्वांची हेल्प होईल. चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.